मंडळी, ऑगस्ट 2024 मध्ये देशभरात एक आंदोलन झालं होतं. त्यावेळी SC आणि ST आरक्षणावरून भारत बंदची हाक देण्यात आली होती. अनेक राज्यांमध्ये या बंदचा परिणाम दिसून आला. काही ठिकाणी आंदोलकांनी हिंसक निदर्शनं केली. त्यामुळे बिहारची राजधानी पाटण्यात तर मोठा गदारोळ उडाला होता. आंदोलकांना पांगवण्यासाठी पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला होता. त्यात परिस्थिती आणखीनच बिघडल्यानं आंदोलकांना शांत करण्यासाठी तसंच कायदा व सुव्यवस्था बिघडू नये म्हणून पाटण्याचे उपजिल्हाधिकारी रस्त्यावर उतरले होते. पण सामान्य आंदोलक समजून पाठीमागून आलेल्या एका पोलीस कर्मचाऱ्यानं त्यांच्यावरही लाठीचार्ज केला. तेव्हा त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याच्या ही गोष्ट लक्षात आली. त्यांनी तात्काळ त्या पोलीस कर्मचाऱ्याला रोखलं आणि ती व्यक्ती आंदोलक नसून उपजिल्हाधिकारी असल्याचं सांगितलं. त्यानंतर पोलीस कर्मचाऱ्यानं त्यांची माफी मागितली होती. पण मारहाणीच्या घटनेचा व्हिडिओ त्यावेळी सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. त्यामुळे ते उपजिल्हाधिकारी दुसरे तिसरे कुणी नसून मराठमोळे IAS अधिकारी shrikant khandekar असल्याचं समोर आलं होतं. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि सध्या महाराष्ट्र विधानसभेचे सभापती असलेल्या प्राध्यापक Ram Shinde यांचे ते जावई असून बिहारमध्ये आता त्यांची पुन्हा एकदा बदली झाल्यानं ते चर्चेत आलेत. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीतून येऊन केवळ 18 महिन्यांच्या तयारीनंतर 2020 मध्ये त्यांनी UPSC परीक्षा पास केली होती. तेव्हा देखील त्यांची तुफान चर्चा झाली होती. दरम्यान shrikant khandekar आहेत कोण? प्राध्यापक Ram Shinde यांच्या सत्कारासाठी गेले आणि जावई म्हणून मनात भरले, असा तो किस्सा नेमका आहे काय तेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहत आहेत दे दणका. मंडळी, आधी पाटणा येथे SDM आणि नंतर नालंदा येथे प्रभारी जिल्हाधिकारी तथा उपविकास आयुक्त म्हणून जबाबदारी पार पाडल्यानंतर आता shrikant khandekar यांची पाटण्यामध्ये उपविकास आयुक्त म्हणून बदली करण्यात आली आहे. मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी नुकत्याच 23 IAS अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्यात. त्यात shrikant khandekar यांचाही समावेश आहे. बिहारच्या प्रशासनात आपल्या कामाच्या जोरावर दबदबा निर्माण करणारे अधिकारी म्हणून त्यांना ओळखलं जातं. पण इथपर्यंतचा त्यांचा प्रवास सोपा राहिला नाहीये. त्यांची पार्श्वभूमी, त्यांचा संघर्ष थोडक्यात जाणून घ्यायचा झाला तर shrikant khandekar हे सोलापूर जिल्ह्याच्या मंगळवेढा तालुक्यातील बावची गावचे रहिवासी आहे. शेती आणि प्रसंगी मोलमजुरी करून जीवन जगणारं त्यांचं कुटुंब. त्यांचे वडील kundlik khandekar हे स्वतः अशिक्षित असले तरी त्यांनी मुलांच्या शिक्षणाचं महत्त्व ओळखलं होतं. म्हणूनच आपल्या तिन्ही मुलांच्या शिक्षणासाठी त्यांनी त्यांची 3 एकर शेतजमीन विकली होती. कुटुंब आपल्यासाठी करत असलेल्या कष्टाची shrikant यांना जाणीव होती, त्यामुळे त्यांनी जीव तोडून अभ्यास केला. दरम्यान त्यांचे प्राथमिक शिक्षण गावात झाल्यानंतर सोलापुरात त्यांनी त्यांचं 12वी पर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. नंतर दापोली येथील कृषी विद्यापीठातून कृषी अभियांत्रिकीची पदवी प्राप्त केली. याच काळात त्यांची IIT साठी सुद्धा निवड झाली होती. खरं तर इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी IIT मध्ये निवड होणं हे एक मोठं स्वप्न पूर्ण झाल्यासारखं होतं. पण shrikant khandekar हे तिकडे न जाता UPSC परीक्षा देण्याच्या निर्णयावर ठाम होते. 12वीत असताना त्यांनी एक पुस्तक वाचलं होतं, ज्यात प्रशासकीय सेवेतील अधिकाऱ्यांच्या अनेक यशस्वी कथा होत्या. महत्वाचं म्हणजे त्यातील बरेचसे अधिकारी हे आर्थिकदृष्ट्या मागासलेले होते. त्यातूनच shrikant यांना खरी प्रेरणा मिळाली आणि त्यांनी IAS व्हायचं ठरवलं होतं. त्यानंतर त्यांनी UPSCच्या तयारीसाठी पुण्यात एक वर्ष घालवलं. पुढे 6 महिने दिल्लीत जाऊन तयारी केली आणि नंतर 2020 मध्ये झालेल्या UPSC परीक्षेत OBC प्रवर्गातून ते राज्यातून दुसरे आले होते. आपल्या पहिल्याच प्रयत्नात त्यांनी एवढं मोठं यश खेचून आणलं होतं. shrikant यांच्या यशाबद्दल त्यांच्या कुटुंबासह गावकऱ्यांनाही मोठा आनंद झाला होता. तो आनंद साजरा करण्यासाठी ग्रामस्थांनी shrikant यांच्या नागरी सत्काराची तयारी सुरू केली. shrikant khandekar यांचा सत्कार करण्यासाठी माजी मंत्री प्राध्यापक Ram Shinde यांना बोलावण्यात आलं. त्यावेळी Ram Shinde यांनी shrikant यांचा मान सन्मान केला. IAS झाल्यामुळे त्यांना शुभेच्छा दिल्या. पण दुसरीकडे shrikant khandekar Ram Shinde यांच्या मनात भरले होते. त्यांनी त्या क्षणी shrikant यांना आपला जावई म्हणून पसंत केलं. त्यानुसार दोन्हीकडच्या कुटुंबाची बोलणी झाली आणि Ram Shinde kundlik khandekar व्याही बनले. पुणे येथे MBBS doctor म्हणून कार्यरत असलेली Ram Shinde यांची थोरली मुलगी अक्षता हिचा IAS अधिकारी shrikant khandekar यांच्याशी 14 फेब्रुवारी 2021 मध्ये व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी साखरपुडा झाला. हा दिमाखदार सोहळा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मगाव असलेल्या कर्जत तालुक्यातील चोंडी या गावी पार पडला होता. Ram Shinde यांच्या कुटुंबातील हे पहिलेच कार्य असल्यानं या सोहळ्याला अनेकांनी उपस्थिती लावली होती. दरम्यान काही दिवसांनी shrikant आणि अक्षता यांचा विवाह सोहळा देखील पार पडला. त्यानंतर shrikant यांनी मसुरी येथून त्यांचं ट्रेनिंग कंप्लीट केल्यावर त्यांना बिहार केडर मिळालं. त्यामुळे IAS पती आणि डॉक्टर पत्नीचीही जोडी तेव्हापासून बिहारमध्येच राहते. मंडळी, प्राध्यापक Ram Shinde यांनी shrikant khandekar यांना आपला जावई म्हणून पसंत केलं. तेव्हा ते माजी मंत्री होते. आज ते विधान परिषदेचे सभापती आहे. मात्र तरीही त्यांनी एका साधारण कुटुंबाशी आपलं नातं जोडलंय. म्हणूनच या संदर्भात त्यांची कायम चर्चा होत राहते. बाकी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.